तुकाराम, येतो माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह.
निरंजना गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी जया दुधाचा रबडा. असं मनाती गवळे निलन पुत्र झाला यशोदेला.
पंढरीची वाट गांजुनिया भारी, दुःख
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
सात काळी तवन माई, सात काळी तवन माई, घेऊन जातो धेनुबाई ग. वेणू वाजविना कोणी, वेणू वाजविना कोणी नेनुबाई ग. आदरी धरून वेणूबाई ग, वेणू वाजविना कोणी नेनुबाई ग. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पहिल्यांदा घेऊन गेले मी दूध, नंदाचा हरी घेतो यशोदा. मोत्याची वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच. दुसऱ्यांदा घेऊन गेले मी ताट, दुसऱ्यांदा घेऊन गेले मी दही. नंदाच्या हरी माग माग येई, नंदाच्या हरी राग. मोत्याची वर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय तडा ग.
इकडे हा.
ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम, माऊली तुकाराम. ज्ञानमाऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
भानुदास
भानुदास कणा.
बाळूदास
श्रीकृष्णाने वाजवली बासरी, दई तुझ घेऊन मथुरेत जाता.
फुगडी, जाऊ नको तू रडी, जाऊ नको तू रडी, जाऊ नको तू रडी, राधे खेळ ग फुगडी.
ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष आहे आणि या जयघोषामध्ये पावल्या खेळत खेळत अभंगाच्या तालावरती, गवळणीच्या साथीवरती आपले सगळे बालचमू आणि तुम्ही सर्व मोठ्या संख्येनं माय माऊल्या आणि आमची सगळी पुरुष मंडळी या ठिकाणी सर्व वारीमध्ये सहभागी होऊन
गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. आधार तू विश्वासा, तुझे गूढ ज्ञान, कालगतीचे फिरविशी चक्र ते महान, मिळे मोक्ष तुझिया नामे, देशी ऐसे दान. नाम तुझे घेता देवा होई समाधान.
पंढरीची वाट पाऊले चालती, पंढरीची वाट गांजुनिया भारे, दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारे, दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
की असणारा जो भगवान परमात्मा उभा आहे, जो विठ्ठल उभा आहे, तो कोणाच्या भावामुळे उभा आहे? कोणामुळे उभा आहे? भक्तीमुळे उभा आहे. ती
गिरी महाराज करी अन्नदान, गुरु सेवे लागे शुक्ल कच्चा समान, औदार्य ज्यांचे कर्णा प्रमाण, वंदू आम्ही सद्गुरु गंगागिरी पुण्यवान. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
हा, भांडे कुठे लय मोठे. हा, बसून घ्या लगेच.
पंढरीनाथ भगवान.
देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय. तुळशी माळ गळा घालून कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्याची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय जय.